अखिल भारतीय भोई समाज कल्याणकारी मंच महाराष्ट्र राज्य भोई रोजगार व स्वयं रोजगार मार्गदर्शन उद्घाटन सोहरा संपन्न अखिल भारतीय भोई समाज कल्याणकारी मंच महाराष्ट्र राज्य भोई समाज विद्यार्थी कल्याण विभाग ऑनलाइन स्पर्धा परीक्षा केंद्र धुले रोजगार व स्वयंरोजगार मार्गदर्शन उद्घाटन सोहरा संपन्न धुए शहर प्रतिनिधि दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्या साढे चार इंदिरा गार्डन देवपुर धुए ये थे अखिल भारतीय भोई समाज कल्याणकारी मंच महाराष्ट्र राज्य संचलित भोई विद्यार्थी कल्याण विभाग ऑनलाइन स्पर्धा परीक्षा केंद्र से उद्घाटन श्री बना फुलपगारे ज्येष्ठ समक शुभ हस्ते कर उपस्थित समाजबान्धव सर्वश्री बना फुलपगारे संपादक साप्ताहिक समाज सार्थी ज्येष्ठ सेवक श्री भीलेश भाऊ खेड़कर संस्थापक अध्यक्ष भोई समाज सेना श्री रोहित शिंदाणे महाराष्ट्र अध्यक्ष भोई समाज सेना श्री गोपाल धारपवार कल्याणकारी मंच निरीक्षक अधिकारी पनवेल श्री सतीश जी फुलपागारे भोई धुए ज्येष्ठ मार्गदर्शक भोई समाज सेना व मंच अधिकारी धुएं श्री मनोहर फुलपगारे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष भोई समाज सेना श्री किशोर वाडिले साहेब मंच अधिकारी मीरा भाईंदर ठाणे श्री प्रकाश मोरे सर मंच अधिकारी धुए श्री भास्कर फुलपगारे पत्रकार सामाजिक कार्यकर्ते श्री अनिल वाडिले मंच अधिकारी दोंडाईचा श्री संजोग मोतीलाल रामोरे सर दोंडाईचा डॉक्टर श्री किरण जाधव धुळे पश्चिम खान्देश अध्यक्ष डॉ श्री प्रवीण शिंगाणे दंतचिकित्सक धुळे श्री मच्छिंद्र फुलपगारे पदाधिकारी भोई समाजसेना श्री प्रदीप मोरे दोंडाईचा श्री रुपेश फुलपगारे धुळे असे सर्व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते भोई समाजातील वी विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या रोजगार कल्याणसाठी अनेक वक्त्यांनी मार्गदर्शन पर मतं मांडली सोबत सामाजिक अनेक विषयावर जवळपास तीन तास चर्चा झाली अधिक माहितीसाठी संपर्क श्री इंजी रोहित हरिश्चंद्र शिंगाणे एक्स पेट्रोलियम इंजिनियर दुबई पदाधिकारी कल्याणकारी मंच महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष भोई समाजसेना लक्ष्मी कंस्ट्रक्शन बिल्डर्स अट डेव्हलपर्स फायनान्शियल फंड शेअर मार्केट इन्शुरन्स यांच्याशी संपर्क साधा सम्यक महाराष्ट्र न्यूज साठी मी प्रमोद चिनके आशाच नवनवीन बातम्या आपल्या चॅनेल लास आपल्या चॅनेल ला सबस्क्राईब करा धन्यवाद अखिल भारतीय वही समाज कल्याणकारी मंच तर्फे वही समाज विद्यार्थी कल्याण विभाग ऑनलाइन स्पर्धा परीक्षा केंद्र जुळे येथे रोहित शिंगाणे यांच्या ऑफिसला सुरू झालेलं आहे त्याबद्दल मंचाचे मी मंचाला शुभेच्छा देतो या मंचातर्फे बोई समाजातल्या गरीब आणि होतकरू तरुणांना विद्यार्थ्यांना जो काही फायदा होईल त्याच्यामुळे आपल्या समाजाचं मान उंचावली जाईल भविष्यामध्ये या मंचातर्फे आत्ता आपण ऑनलाईन सुरू करतोय आहे ऑफलाईनसाठी काही करता आलं काही ज्येष्ठ मार्गदर्शक दर्शक असतात आय एस ऑफिसर्स वगैरे किंवा पी बी सरांसारखे मोठे कॉलेजचे एच ओ डी वगैरे असे जर आपल्याला ऑफलाईन बोलवता आले आणि त्यांना प्रत्यक्ष मार्गदर्शन करता आलं तर त्या दृष्टीने मंचाने प्रयत्न करावे अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि मंचाला शुभेच्छा देतो डॉक्टर नीजी सर, नीजी बोल। सर। श्री संजोग रामोडे सर आहेत धोंडाच्या त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं असं मी त्यांना विनंती करतो आज अखिल भारतीय समाज कल्याणकारी मंच महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे रोजगार व मार्गदर्शन केंद्र हे या ठिकाणी आज सुरू